नमस्कार, आज आपण बाजारात मिळते अगदी त्याच चवीची झटपट होणारी लसुणी शेव बनवणार आहोत. आपल्या घरात बेसन पीठ नेहमीच अवेलेबल असते. घरातील बेसन पिठापासूनच आज आपण अगदी झटपट होईल अशी अगदी परफेक्ट बाजारातल्या चवीचीच मस्त कुरकुरीत अशी लसुणी शेव घरीच बनवणार आहोत. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण एका मिक्सर जारमध्ये एक चमचा ओवा घेतला, एक चमचा जिरे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, थोडेसे पाणी घालून याची पेस्ट करून घेतली. त्यानंतर आपल्याला दोन मोठी वाटी बेसन पीठ घ्यायचे आहे. पाव वाटी तांदळाचे पीठ टाकून घ्यायचे, म्हणजे शेव अगदी कुरकुरीत होते, नरम पडत नाही. त्यानंतर यामध्ये एक ते दीड चमचा लाल तिखट घालायचे, एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धनेपूड घालायची, चवीनुसार मीठ टाकायचे आणि त्यानंतर यामध्ये आपण जे लसूणची पेस्ट करून घेतली होती ती गाळून घेतलेली आहे, ते पाणी यामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आता दोन पळी तेल टाकून घ्यायचे, म्हणजे छान शेव आपली कुरकुरीत होते. एकजीव करून घ्यायची, पाणी न घालता आधी व्यवस्थित एकजीव करायची. त्यानंतर पाणी घालून आपल्याला याचा एक डो तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला हे पीठ अगदी व्यवस्थित मळून घ्यायचे आहे. हे पीठ आपल्याला थोडेसे नरमच ठेवायचे आहे. आता आपण यावर एक पळी तेल ओतून घेणार आहोत आणि छान मळून घेणार आहोत, मस्त नरम करून घेणार आहोत. आता आपल्याला शेव बनवायचा साचा घ्यायचा आहे. पिठाला आपण तेल लावले होते म्हणून साच्याला तेल लावायची सुद्धा गरज पडत नाही. अशा पद्धतीने एक गोळा काढून घ्यायचा आणि साच्यामध्ये आपल्याला हा गोळा टाकून घ्यायचा आहे. शेव तुम्ही बारीक बनवायची की जाड बनवायची हे तुम्हीच ठरवा, मी तर बारीकच बनवलेली आहे. साच्यामध्ये पीठ टाकून घ्यायचे. गॅसवर तेल तापायला ठेवले होते. तेल आधी कडकडीत फुल फ्लेमवर तापवून घ्यायचे, नंतर गॅसचा फ्लेम लो करायचा आणि मगच त्यामध्ये शेव पाडायची, कारण बारीक शेव आहे लगेचच जळून जाते. पटकन शेव पाडून घ्यायची, लगेचच दोन्ही साईडने खरपूस छान अशी तांबूस रंगाची होईस्तर तळून घ्यायची. अशा पद्धतीने जर तुम्ही ही लसुणी शेव घरच्या पिठापासून बनवली तर खूपच टेस्टी लागते. झटपट पीठ घ्यायचे, मळून घ्यायचे, अगदी पटकन ही शेव होऊन जाते. मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. लसुणी शेव कोणाला आवडत नाही असं होणारच नाही. माझ्या मुलालासुद्धा खूपच आवडते म्हणून मी झटपटच बनवून घेतली. या पद्धतीने जर तुम्ही शेव बनवली, पटकन पीठ मळले, लगेचच होऊन जाते. ही शेव चिवड्यामध्ये सुद्धा आपण वापरू शकतो. कधीही खायला घरात बनवून ठेवली तरीसुद्धा एक महिना तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. बाजारातून आणण्यापेक्षा घरी बनवली तर अगदी छानच होते, तेलकटसुद्धा राहत नाही. बघू शकता हातामध्ये लगेचच भुगा होतो आहे. एवढी कुरकुरीत अगदी चविष्ट अशी लसुणी शेव आपली तयार झालेली होती. अशा पद्धतीने एकदा तुम्ही लसुणी शेवची रेसिपी नक्की ट्राय करा. जर तुम्हाला माझा आजचा लसुणी शेवचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.